हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा दहा फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. बाई आजी रात्री शिवाला डोळे मिटून गॅरेजजवळ घेऊन येते. तेव्हा शि तेव्हा शिवा बोलते, बाई आजी तू मला कुठे घेऊन चालली माझे डोळे बंद करून? बाई आजी बघते तर एकही पोरगा नसतो. ब तेव्हा बाय बाई आजी बोलते की आईच्या गावात ही पोरं गेली कुठे? तेव्हा बाई आजी शिवाच्या डोळ्यावरून हात काढते आणि डोक्याला हात लावते. तेव्हा शिवा बोलते, कुठली पोरं? तेव्हा शिवा बोलते, काय चाललंय, तू मला इथे का आणलंय आणि गॅरेज का बंद आहे? तेव्हा शिव तेव्हा आजी बोलते, कुठले? तेवढा तिथे शि तेवढ्या तिथे आशू येतो आणि बोलतो, आजी शिवा. तेव्हा आशू बोलतो, कशी आहेस गं? तेव्हा आजी बोलते, मी मस्त आहे, तू दमला असशील नागर नारे लेकरा. तेव्हा आशू पण बोलतो, हे काय शटर का बंद आहे? तेव्हा आजी बोलते, अरे कुठं बंद आहे? तेव्हा शिवा बोलते, अगं बंद तर आहे, पोरं पण नाही आहेत. तेव्हा आजी बोलते, अगं असतील इथं. तेव्हा आजी हसायला लागते आणि बोलते, डिप्पर. तेव्हा गॅरेजमधून आवाज येतो, हा आजी. तेव्हा असे सगळे शटर खोलतात आणि एक साथ बोलतात, सरप्राईज. तेव्हा शिवा आणि ब आशू बघतो आणि शॉक होतात आणि बोलतात, शिवा बोलते, भाई साहब हे काय केलं तुम्ही? तेव्हा स्टेपनी बोलतो, अरे सरप्राईज आहे तुमच्यासाठी. तेव्हा शिवा डोक्याला हात लावते आणि बोलते, अरे यार हे हनीमूनसारखं वाटतं एकदम. तेव्हा आशू बोलतो, हनीमूनसारखं वाटतं नाही, हनीमूनच आहे. तेव्हा बाई आजी बोलते, मग कशी वाटली आमची व्यवस्था, सरप्राईज. तेव्हा शिवा बोलते, आजी तू हे कशाला केलंस एवढं, म्हणून तू इथे मला घेऊन आलीस? तेव्हा आजी बोलते, कशाला बिशाला विचारू नको आता, हे बघ तुमच्या दोघांचं लगीन झालंय का नाही आता, तुमच्या दोघांचं बी प्रेम आहे की नाही एकमेकांवर, मग हे समजा आता करायला नको. तेव्हा आजी बोलते, अगं आता तुमचं देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालंय, वय का नाही काय आशू? तेव्हा आशू बोलतो, काय बोलावं कळतच नाहीये. आजी बोलते, आता बोला बेलायचं काही नाही. तेव्हा शिवा बोलते, आजी गप्प बस ग, काही बी बोलते तू, आम्ही असा काही विचार केला नव्हता. तेव्हा शिवा लाजते. तेव्हा आजी बोलते, अगं लाजते आता काही लाजायचं बिजायचं नाही. तेव्हा आजी बोलते, हे बघ हे समजा केलं की नाही तेव्हा संसार असा पुढे जोरानं रेटायला अप्पर डिप्पर सायलेन्सरचे कान दाबतात. तेव्हा आजी शिवाला आणि आशूला समजवत असते. तेव्हा आजी ते आशू आणि शिवाला गॅरेजमध्ये ढकलतात आणि गॅरेजचं शटर बंद करून घेतात. तेव्हा आशू शिवाला बोलतो, ऐक ना मी जरा आवरून येतो. तेवढ्या इकडे सगळी पाना गँग आणि आजी घराजवळ येते. तेव्हा डिप्पर बोलतो, आजी आत गेल्यावर काकू किरकिर करणार, कशी झाली सजावट सांग बरं. तेव्हा त्यातला एक बोलतो, आमचं नाही हो आजी काही, चंदन बोलला ना म्हणून आम्ही सगळं केलं. आजी बोलते, त्या दोघांसनी बघून मी लय खुश झाले. आणि मेन म्हणजे ते समद बघून आशू लय खुश होता. तेव्हा बॅटरी बोलतो, अगं आजी आशू खुश असणारच ना, आपले जीजू आहे ना लय रोमॅन्टिक आहे, पण ते कधी कधी दाखवत नाही. इकडे शिवाला त्यांची त्यां ते फिरायला गेले असतात ते आठवत असतं, त्यांचं पहिल्यांदा लग्न झालं होतं ते आठवत असतं. तेव्हा आशू फ्रेश होऊन येतो. तेव्हा शिवा बोलते, काय मग काय विचार? तेव्हा आशू बोलतो, काही नाही, एवढं डेकोरेशन करायची काय गरज होती? तेव्हा शिवा बोलते, हे बघ आशू, एवढ्या मेहनतीने प्रेमाने आपल्यासाठीच केलं आहे ना. तेव्हा आशू बोलतो, तेच म्हणतोय, काय गरज होती एवढं सगळं करायची? तेव्हा शिवा आशूजवळ येते आणि बोलते, आशू तुला काहीच गरजेचं वाटत नाही आहे का? तेव्हा आशू बोलतो, तसं नाही आहे शिवा, मी आज बाहेर पडलो ना, मी फिर फिर फिरलो पण मला काहीच मिळालं नाही, मला खूप टेन्शन येतं आहे अगं, कसं होणार आपलं? मी तिथून बाहेर पडण्याचा डिसिजन तर घेतला आहे, पण पुढे काय होणार? तेव्हा शिवा बोलते, आशू सगळं छान होणार, पण तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा शिवा आशूला बोलते, तू एक काम कर, डोळे बंद कर आणि मोठा श्वास घे छान आणि हस, आणि डोळे बंद करून स्वतःला सांग की सगळं काही छान होणार आहे. तेव्हा आशू पण डोळे बंद करून बोलतो, सगळं छान होणार आहे. इकडे चंदन डायरी घेऊन बोलत असतो, गॅरेजच्या कामाबरोबर अजून काहीतरी काम मिळालं तर बरं होईल. ठीक आहे बघू. तेवढ्यात तिथे दिव्या दुधाचा ग्लास घेऊन येते. ती चंदनला विचारते, काय काम करतोय चंदन? तेव्हा चंदन दिव्याकडे बघतच राहतो आणि बोलतो, काम शोधायचं काम करतोय. तेव्हा दिव्या चंदनजवळ जाते आणि बोलते, चंदन सॉरी. आणि त्याला बोलते, मी कधी कधी विचार करते तू खरंच किती मेहनती आहेस, मीच तुला ओळखू शकले नाही, पण आता जेव्हापासून तू घरी परत आलायस ना तर मला असं वाटतंय की आपला संसार सुरू झालाय आणि आता आपला संसार असाच आनंदात सुरू असावा. आणि त्याच्या हातातनं डायरी घेते आणि बोलते, ऐक ना, किती दिवस झाले असं आपण वेगळं राहतोय, मला तुझी खूप आठवण येते अरे, पण आठवण यायची अरे, पण तू मला दुखावलंस ना म्हणून मी तुझ्याशी बोलत नव्हते, पण आता सगळं नीट झालंय हो ना. दिव्या चंदनला प्रेमाच्या जाळ्यात ओढून फसवायचं बघत असते. तेव्हा चंदनला पण थोडं वेगळं वाटतं. तेव्हा तो विचारतो, काय झालं तुला अचानक? दिव्या चंदनला प्रेमात ओढायचा प्रयत्न करते. तेवढ्यात चंदन बोलतो, दिव्या तू असं छान छान वागते ना ते मला खूप आवडते, पण याच्यामुळे तुझी शिक्षा कमी नाही होणार. तेव्हा दिव्या बोलते, काय? दिव्या चिडून बोलते, शी याला काय अर्थ आहे, आणि त्याची डायरी घेऊन जायला लागते. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या. तेव्हा दिव्याला परत वाटतं की चंदन विरघळला. तेव्हा चंदन बोलतो, नोट्स. तेव्हा दिव्या परत चंदनच्या हातावर त्याची वही देते आणि निघून जाते. इकडे आशू आणि शिवा बोलत असतात. शिवा आशूशी बोलत असताना शिवा नोटीस करते की आशूच्या डोळ्यात पाणी असतं. तेव्हा शिवा ओ शिवा बघते आणि बोलते, आशू काय झालं, उठ उठ एक मिनिट. तेव्हा आशू रडायला लागतो. शिवा बोलते, एक मिनिट आशू काय झालं, अरे एवढं पाणी आलं तुझ्या डोळ्यात. तेव्हा आशू बोलतो, काही नाही. तेव्हा शिवा बोलते, आशू मन हलकं होईल, सांग बरं तू काय झालं. तेव्हा आशू बोलतो, मी आज ना दिवसभर खूप फिरलो, मला जसं वाटलं होतं ना की थोडे कष्ट केले ते नोकरी मिळेल. तेव्हा तो बोलतो, तसं नाही ग शिवा, म्हणजे नोकरी मिळणं इतकं अवघड असेल असा मला अंदाजच नव्हता काही. आशू रडतो की मी इतका फिरलो दिवसभर, खूप लोकांना भेटलो, मला टेन्शन नोकरी मिळण्याचं नाही, पण मला टेन्शन आपलं काय होणार याचं. शिवा, आपल्या दोघांची जबाबदारी तुझ्यावर आहे, फक्त तुला ओझं नाही ना वाटत हे सगळं. तेव्हा शिवा बोलते, आशू लाजताना छान दिसतोस, असं रडताना नाही दिसत छान. तेव्हा शिवा त्याला समजवते की कठीण काही नाही, आपली तयारी आहे की नाही. तेव्हा शिवा त्याला समजवते की आशू जिथून संपलं ना असं वाटतं ना तिथूनच सगळं तयारी सुरू होते. आणि शिवा आशूला वेगवेगळ्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा शिवा आशूला बोलते की आपण बरोबर चाललोय आशू. तेव्हा आशू बोलतो की तू माझ्यासाठी किती काय काय करतेस गं. तेव्हा शिवा आशूला शांत करून झोपायला लावते आणि शिवा मनात बोलते की आशू या खडतर मार्गावर एकटा नाही जाऊ शकत, मला त्याच्यासोबत जावं लागेल आणि या सगळ्याला काहीतरी मार्ग काढावाच लागेल. इकडे दिव्या बाहेर असते, तिला कीर्ती भेटायला आली असते. कीर्ती गाडीतनं उतरते आणि दिव्याला बोलते, काय गं कुठे निघालीस आणि हातात काय आहे तुझ्या? तेव्हा दिव्या बोलते, किराणा भरायला गेले होते. तेव्हा कीर्ती बोलते, तू? तेव्हा दिव्या चिडून बोलते, हातात पिशव्या आहे कोणाच्या? तेव्हा कीर्ती बोलते, चंदनने खूपच कामाला लावलंय का तुला? तेव्हा दिव्या बोलते, का आलीस इथे? तेव्हा कीर्ती बोलते, अगं खूप दिवस झालेस तू फोन नाही केला म्हणून म्हटलं यावं बघावं काय चाललंय तुझं. तेव्हा दिव्या कीर्तीला बडबड करते की प्लॅन आपल्या दोघींचा होता आणि शिक्षा मी एकटी भोगते. कीर्ती हसते आणि बोलते, अगं पण मी काय करू? तेव्हा दिव्या बोलते, काय करू म्हणजे आशू आणि शिवाला इथून घेऊन जा. दिव्या बोलते, ते शक्य नाहीये की तुला करायचं नाहीये. तेव्हा कीर्ती बोलते, ठीक आहे शांत हो, आपण गाडीत जाऊन बोलूया. आणि दिव्याला गाडीत बोलवते. तेव्हा कीर्ती दिव्याला बोलते, हे बघ दिव्या, तुला माहिती आहे आशू किती हट्टी आहे आणि त्यात तुझ्या बहिणीची साथ आहे त्याला, त्यामुळे त्याचं परत घरी येणं थोडं कठीणच आहे. तेव्हा कीर्ती बोलते, पण मला कळतंय तुला किती त्रास होतोय, पण मी थोडी मदत घेऊन आली आहे तुझ्याकडे. तेव्हा दिव्या बोलते, मला मदत? तेव्हा कीर्ती दिव्याला काही पैसे देते. तेव्हा कीर्ती बोलते, हे थोडे पैसे ठेव तुझ्याकडे, उपयोगाला येतील, आत्ता एवढेच ठेव, पुढे बघू ना आपण. तेव्हा दिव्या बोलते, म्हणजे नंतर घेऊन जाशील ना दोघांना? तेव्हा कीर्ती बोलते, तसं थोडं अवघड अवघडच आहे, पण तू हिंमत ठेव हं. तेव्हा दिव्या बोलते, प्लीज यार खूप त्रास होतोय गं कीर्ती. तेव्हा कीर्ती बोलते, अगं त्याच त्रास त्रासाचे पैसे मोजतेस ना, मग थोडा त्रास कर ना सहन. तेव्हा दिव्या पैसे घेऊन thank you बोलून बाहेर जाते. तेव्हा दिव्या गेल्यावर कीर्ती बोलते, सॉरी दिव्या, पण आता आशू आणि शिवा देसाईंच्या घरात कदा कधीच पुन्हा येणार नाहीत. ना देसाईंच्या घरात येणार ना माझ्या वाटेत अडथळा येणार. इकडे आशू सकाळी उठतो, पाना गँग सगळी आशूला चिडवायला येते आणि सगळे बोलतात गुड मॉर्निंग जीजू. तेव्हा डिप्पर आशूजवळ जातो आणि बोलतो, जीजू एक मिनिट, डोळे सुजलेले वाटतायत तुमचे. तेव्हा सगळी पाना गँग आशूला चिडवत असते. तेव्हा शिवा तिथे येते आणि बोलते, एक मिनिट, काय भंकस चालली आहे? तेव्हा शिवा बोलते, तू लाजतो का? तेव्हा आशू बोलतो, शिवा तू पण ना, मी नाही लाजत आहे. तेव्हा शिवा बोलते, मी कुठे काय म्हणते, काय झालंय काय? तेव्हा सगळे शिवाला पण चिडवायला लागतात. तेव्हा सायलेन्सर तेव्हा शिवा चिडते आणि बोलते, कोण सगळे हे तुमच्या डोक्यात भरवतं? तेव्हा सायलेन्सर बोलतो, आमच्या डोक्यात ना. तेवढे सगळे त्याला गप्प करतात. तेव्हा परत सगळे शिवाला चिडवायला लागतात. तेव्हा शिवा परत सगळ्यांना धमकवते, मी सांगते परत असं काही करायचं नाही, कळलं ना? आणि आले मी म्हणून निघून जाते आणि तिथेच एपिसोड संपतो.